हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा निवडून येऊ असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना जर का खुमखुमी असेल तर त्यांनी आपल्या विरोधात निवडणूक लढवावी. आपण निवडून आल्यानंतर राजीनामा देऊन पुन्हा महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवायला तयार आहोत असं देखील खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांना त्यांनी प्रति आव्हान दिलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
आणि शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. ते आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा, सगळीकडे मतदान पाहता मतदानची टक्केवारी वाढायला अशी स्थिती दिसते, तुमचा निकाल काय वाटतो तुम्हाला?
नाही, मला काही अडचण वाटत नाही. निश्चितच मी विजयी होणार आहे आणि मला त्याच्यामध्ये काहीच म्हणजे कुठं काही अडचण येईल किंवा असं काय वाटत नाही.
सुरुवातीला एकतर्फी वाटत होती की राजू शेट्टींना खूप लीड मिळेल, त्याच्यानंतर राजू शेट्टी विजयी होतील, पण शेवटच्या टप्प्यामध्ये दुरंगी लढत झाली. या ठिकाणी भाजपनं खूप मोठ्या प्रमाणात ताकद लावली, सदाभाऊ खोत किंवा बाकीच्या लोकांना फोडाफोडीचं राजकारण झालं. एकूण सगळं पाहता काय वाटतंय तुम्हाला?
नाही, ही निवडणूक ही प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे नेते विरुद्ध स्वाभिमानी अशीच झालेली आहे आणि याचं कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचा जो विश्वासघात केलेला आहे त्याबद्दल मी सातत्यानं आवाज उठवत आलो आणि पहिल्यांदा त्यांच्या विरोधात आवाज उठवणारा मी माणूस असल्यामुळं त्या निश्चितच त्यांचा राग असणं साहजिकच आहे. परंतु मी चळवळ करत असताना कुठल्याही परिणामाची चिंता न करता चळवळ करत असतो, त्यामुळे मला काही त्याचा फरक पडत नाही.
भाजपची रणनीती अशी दिसली की राजू शेट्टींना घेरायचं आणि शरद पवारांना घेरायचं, त्या पद्धतीनं घेरण्यात आलं. नेमकं हे दोघांना घेरण्यामागचं गणित काय वाटतं तुम्हाला?
ते फक्त प्रयत्नच करतात पण कधी यशस्वी होत नाहीत.
चंद्रकांत दादा पाटील यांनी आताच सांगितलं की राजू शेट्टींची हिंमत असेल तर त्यांनी एकटं लढवून दाखवावं, कुणाला सोबत नाही घेता.
नाही, त्याच्या आधी मी तर असं सांगितलेलं होतं की एक तिसरा चौथा कोण कशाला बघताय, चंद्रकांत पाटील तुम्ही स्वतःच उभा राहा आणि लढू एकामेकाच्या विरोधात. आणि अजूनही माझं म्हणणं असं आहे की त्यांना जर का खुमखुमी असेल तर मी निवडून येणार आहे खात्री आहेच, मी राजीनामा देतो आणि चंद्रकांत पाटीलांनी माझ्या विरोधात उभा करावा. माझी जी बॅट आहे ती लोकांना अगदी घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्यामुळं त्यात काय फार फरक पडणार नाही, पडणारच नाही फरक.
हे होते राजू शेट्टी. विजयाची खात्री आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी मला आव्हान दिलं असलं आणि मी जिंकून आलो त्याच्यानंतर देखील मी राजीनामा द्यायला तयार आहे आणि त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा निवडणूक लढवायला तयार आहे, अशा प्रकारचं प्रति आव्हान त्यांनी दिलेलं आहे. कॅमेरामॅन मिथुनचा प्रताप नाईक, झी मीडिया, जयसिंगपूर, कोल्हापूर.